माननीय प्राध्यापक आनंद जाधव सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष, पदाधिकारी या सर्वांचं या कार्यक्रमासाठी आगमन झालेलं आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमेचं पूजन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण, शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके, प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण दीप प्रज्वलन करून.
रामकृष्ण रहीम ख्रिस्त बुद्ध जरथा ईश तत्वदर्शन यांचे ज्ञान नि विज्ञान हाच सुसंस्कार. हरे राम राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
स्वागतम् सुस्वागतम् स्वागतम् सुस्वागतम्.
स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या रामकृष्ण परमहंस महाविद्यालय उस्मानाबाद आणि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई विभागीय केंद्र धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या जयंती समारंभासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आमचे गुरु आणि आपल्याच महाविद्यालयाचे माजी राज्यशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख आदरणीय प्राध्यापक AD Jadhav sir, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य, माजी गुरु आणि आपल्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे माजी सहसचिव आदरणीय डॉक्टर रमेश दापके सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित खरं म्हणजे विभागीय केंद्र जे आपल्या प्रतिष्ठानचं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचं आहे त्या विभागीय केंद्राचे अध्यक्ष हे सन्माननीय जीवनरावजी गोरे साहेब आहेत, परंतु ते आज हाच कार्यक्रम मुंबई या ठिकाणी होत असल्यानं तिथं उपस्थित राहण्यासाठी गेलेले आहेत आणि त्यांच्या वतीनं आणि आमच्या या प्रतिष्ठानचे कार्यकारिणीचे सदस्य असलेले या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून उपस्थित राहिलेले आहेत श्रीयुत आदित्य गोरे, आपल्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ अभ्यास केंद्राचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर संदीप देशमुख सर, माजी समन्वयक आमचे सहकारी प्राध्यापक डॉक्टर शिंदे सर, प्रतिष्ठानच्या कोषाध्यक्षा श्रीमती जगदाळे मॅडम, कार्यकारी सदस्य आमच्या तबस्सुम मॅडम, माझे सर्व सहकारी गुरुदेव कार्यकर्ते आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्वप्रथम यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जयंतीनिमित्त यशवंतराव चव्हाण साहेबांना आणि परमपूज्य बापूजी साळुंके यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. आणि खरं म्हणजे ही जयंती का साजरी करायची आणि आपल्यासाठी का आवश्यक आहे हे तुम्हाला थोडक्यात 2 मिनिटांमध्ये प्रास्ताविकाच्या स्वरूपात या ठिकाणी मी आपल्यापुढे मांडणार आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असावं की तुम्ही आम्ही सगळे जे उच्च शिक्षण त्या ठिकाणी घेऊ शकलेलो आहे, ज्यांना सवलत घेऊन त्या ठिकाणी शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध करून दिली, हे तुम्हाला माहिती नसेल, परंतु आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्यामुळंच या ठिकाणी आपण उच्च शिक्षणापर्यंत त्या ठिकाणी पोहोचू शकलेलो आहे. त्याचं कारण आहे की जी उच्च शिक्षणासाठी लागणारी फी आहे ती शैक्षणिक फी भरण्या इतपत आर्थिक परिस्थिती सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांची नसायची आणि त्याच्यामुळे बरेचसे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी फीच्या अडचणीमुळं त्या ठिकाणी उच्च शिक्षणापासून त्या ठिकाणी वंचित राहायचे. ही अडचण लक्षात घेऊन त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी जी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाची जी सवलत आहे, ज्याला आपण EBC सवलत म्हणतो, ती EBC सवलत खऱ्या अर्थानं सुरू करणारे जनक जे आहेत ते यशवंतराव चव्हाण साहेब आहेत.
त्याच्यामुळं त्यांच्याप्रती कायमची कृतज्ञता आपण त्या ठिकाणी, आपण विद्यार्थ्यांनी तर त्या ठिकाणी कायम व्यक्त केली पाहिजे, त्यांच्या ऋणात आपण कायम राहिलं पाहिजे, याचं स्मरण आपल्याला व्हावं म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन. ही फार मोठी देणगी आहे. तुम्हाला जर त्या ठिकाणी उच्च शिक्षण घेण्यासाठी ज्या फी आहे, आज तुमच्या आपल्या महाविद्यालयामध्ये सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना ज्या विनानुदानित तुकड्या आहेत त्या विनानुदानित तुकडीमध्ये जी त्या ठिकाणी फी आहे ती फी भरण्या इतकी सुद्धा आर्थिक परिस्थिती बऱ्याचशा विद्यार्थ्यांची नसते आणि ती सवलत विनानुदानला मिळत नव्हती, फक्त अनुदानित तुकडीला मिळायची. आणि ज्या विद्यार्थ्याला 1000 रुपयावरती त्या ठिकाणी प्रवेश मिळायचा तोच विनानुदानच्या विद्यार्थ्याला 4,500-5,000 रुपये फी भरल्याशिवाय प्रवेश मिळत नाही. ही आजची सुद्धा परिस्थिती आहे. हे आपल्या आर्ट्स कॉमर्स सायन्सच्या बाबतीत आहे. तुम्ही इंजिनिअरिंग, मेडिकल, प्रोफेशनल कोर्सेसच्या प्रवेशासाठी गेला तर तिथं तर फी एवढी मोठी असते की ती परिस्थिती, तेवढी आर्थिक परिस्थिती त्या ठिकाणी ती फी भरण्या इतकी आपली नसायची. म्हणून त्यावेळेसचे शिक्षण मंत्री असणारे बाळासाहेब देसाई आणि यशवंतराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री असणारे यांनी निर्णय घेतला आणि ग्रामीण भागातल्या मुलामुलींची जी आर्थिक अडचण आहे आणि आर्थिक अडचणीमुळे जे विद्यार्थी जे वंचित उच्च शिक्षणापासून राहायचे हे लक्षात घेऊन त्यावेळेसपासून EBCची सवलत सुरू केली. आणि मी सुद्धा एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती, त्यावेळेस विद्यार्थी असणारा EBCच्या सवलतीच्या आधारेच पूर्णपणे शिक्षण त्या ठिकाणी घेतलं आणि ती सवलत मिळाली म्हणूनच मी आज या पदापर्यंत त्या ठिकाणी येऊ शकलो, नाहीतर आलोच नसतो, कुठं तर गावाकडे शेताबाडी त्या ठिकाणी करत बसलो असतो. म्हणजे ही जी देण आहे ही सगळी देण आहे ते यशवंतराव चव्हाण साहेबांचे, हे सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे कायम त्यांच्याविषयी कृतज्ञता आपल्या मनामध्ये त्या ठिकाणी राहिली पाहिजे. आणि दुसरा एक त्या ठिकाणी त्यांचा एक भाग तुम्हाला सगळ्यांना सांगायचा आहे की ज्या विद्यापीठ कार्यक्षेत्रामध्ये आपण त्या ठिकाणी शिक्षण घेतोय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, सध्याचं त्यावेळेचं असणारं मराठवाडा विद्यापीठ जे 1958ला सुरू झालं आणि आपल्या या भागाचा मागासलेपण घालवण्यासाठी म्हणून यशवंतराव चव्हाण साहेबांनी विशेष प्रयत्नातून ह्या विद्यापीठाची सुरुवात 1958ला केली आणि नंतर आवाहन केलं की ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी महाविद्यालय उच्च शिक्षणाची सोय उपलब्ध करायच्या त्या संस्था चालकांनी जर महाविद्यालय काढायचं झालं तर मराठवाड्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी काढावं. आणि त्यावेळेसचा मराठवाडा म्हणजे आत्ताचा आपला 4 जिल्ह्याचा नाही आहे, तर आत्ता 8 जिल्ह्याचा जो त्या ठिकाणी 2 विद्यापीठं झालेली आहेत, एक औरंगाबादचं आणि दुसरं नांदेडचं, त्यावेळेस हे एकच होतं. आणि या सगळ्या साती जिल्ह्यामधून त्या ठिकाणी किमान महाविद्यालयाची संख्या जी अट विद्यापीठ स्थापन करण्यासाठी आवश्यक होती ती अट पूर्ण करू शकत नसताना सुद्धा विशेष बाब म्हणून आपल्याला हे विद्यापीठ फक्त आणि फक्त यशवंतराव चव्हाण साहेबांमुळे त्या ठिकाणी मिळालेलं होतं. आणि नंतर ती महाविद्यालय त्या ठिकाणी आवाहन केल्यानंतर वाढत गेली, एवढी वाढत गेली की आज एका विद्यापीठाची दोन विद्यापीठं झाली तरीसुद्धा अजून त्या ठिकाणी फार संख्या विद्यापीठामधल्या संलग्नित महाविद्यालयाची झालेली आहे. त्याच्यामुळं प्रशासकीय ताण आज देखील या विद्यापीठावरती पडतो. परंतु मूळ आपल्याला जे विद्यापीठ त्या ठिकाणी विशेष बाब म्हणून दिलेलं आहे ते म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांनी. नाही तर पूर्वी आपल्याला उच्च शिक्षण घ्यायचं झालं तर एकतर हैदराबादला जावं लागत होतं, नसेल तर पुण्याला जावं लागत होतं. त्यावेळेस विद्यापीठ नव्हतंच, उच्च शिक्षणाच्या सोयी नव्हत्याच. एवढं मोठं काम आपल्या शिक्षण क्षेत्रासाठी यशवंतराव चव्हाण साहेबांनी दिलेलं आहे. म्हणून फक्त राजकीय नेता किंवा पुढारी किंवा फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणूनच त्या ठिकाणी ओळखायचं नाही, तर त्यांचा दूरदृष्टीपणा लक्षात घेऊन त्यांनी जे निर्णय घेतलेले आहेत आणि ज्याच्यामुळं आज आपण या ठिकाणी हे उच्च शिक्षण सहजासहजी घेऊ शकतो याची आठवण, याचं स्मरण कुठंतरी व्हावं म्हणून ही जयंती त्या ठिकाणी प्रामुख्याने त्या ठिकाणी साजरी केली जाते. आणि एवढं मोठं व्यक्तिमत्व असणारं आणि सुदैवानं त्यांचा जन्म काय आपल्याला पाहता आला नाही. जन्म आज जो काही 12 मार्च आहे त्यावेळेस काय आपण होतो, परंतु मृत्यू त्यांचा 1984ला जो झालेला होता त्यावेळेस मी कडेपूरला म्हणजे सोनसळच्या, जिथं यशवंतराव चव्हाण साहेबांचं जन्मगाव आहे सोनसळ आणि त्यांचं कर्मभूमी, त्यांचं घर सगळं आहे ते कराडला, त्या ठिकाणी त्यांच्या मृत्यूसमयी त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं मला त्यांच्या त्या अंत्यविधीला त्या ठिकाणी जाण्याची संधी मिळाली. आणि कराडला ज्यावेळेस मी त्यांचा अंत्यविधी पाहिला तर तो न भूतो न भविष्य, म्हणजे कधीच एवढी त्या ठिकाणी जनसागर किंवा माणसाची संख्या मी कधीच पाहिली होती तेवढी संख्या त्यावेळेस, अहो झाडावर माणसं बसून त्या ठिकाणी त्या अंत्यविधीला उपस्थित राहिली होती. इतका महाराष्ट्रातून नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक त्या अंत्यविधीला उपस्थित झाले होते. आणि अशा महामानवाची समाधी कराडला असणार जे कृष्णा कोयनेचा संगम आहे, कधी जर योग आला तुम्ही जावा, त्या कृष्णा कोयनेचा संगम आहे की जिथं संगमाचे तिथं संत पाणी वाहतंय आणि त्या संगमावरती ज्याला प्रीती संगम नावानं ओळखला जातो, जिथंच या आपल्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची सुद्धा स्थापनेची मुहूर्तमेढ बापूजींनी जी रवली त्या प्रीती संगमावरती असणारं एक मुरलीधराचं मंदिर आहे, त्या मंदिरावरतीच या संस्थेची सुद्धा स्थापनेची प्रतिज्ञा बापूजींनी 1954ला घेतलेली होती.
त्या प्रीतीसंगमावरती यशवंतराव चव्हाण साहेबांची त्या ठिकाणी अंत्यविधी झाला. तिथं एक चांगली समाधी आजसुद्धा त्या ठिकाणी आहे. बरीचशी मंडळी आज, बरीचशी राजकीय नेते मंडळी आज कराडला त्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित असतात. कधीही आपल्याला त्या ठिकाणी संधी मिळालीच तर त्या ठिकाणी आवर्जून तुम्ही जावा आणि त्या समाधीपुढे नतमस्तक व्हा. म्हणजे कुठंतरी कृतज्ञतेची भावना आपण त्या ठिकाणी पूर्ण केल्याचं समाधान आपल्याला त्या ठिकाणी लाभेल. असा हा महामानव. आणि एवढा मोठा मी तुम्हाला सांगतो ना की सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये मामाकडे राहून, आजोळी राहून ज्यांचं बालपण मोठं झालं, देशाच्या उपपंतप्रधान पदापर्यंत त्या ठिकाणी गेले. सगळी पदं त्यांनी, संरक्षण मंत्री, अर्थमंत्री, कितीतरी पदं भोगली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांना सन्मान मिळाला. एवढा मोठा माणूस, परंतु त्यांचं जर त्या ठिकाणी प्रॉपर्टी पाहिली तर फक्त एक राहतं घर त्यांच्याकडे, बाकी काही त्यांच्या नावावरती नाही आहे. म्हणजे राजकीय जीवनातील ज्या लोकांचा आदर्श आपल्याला घेता येईल विद्यार्थ्यांना, अशी जी काही मोजकी नावं त्या ठिकाणी, त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांचा उल्लेख आपल्याला करावा लागेल. लालबहादूर शास्त्री असतील किंवा असे काही मंडळी राजकीय क्षेत्रामध्ये आले की जी मेल्यानंतर स्वतःच्या कुटुंबावरती कर्जाचा डोंगर ठेवून गेली, असले राजकीय नेतेसुद्धा या देशाने त्या ठिकाणी अनुभवलेले आहेत. आणि त्यातलेच एक रत्न म्हणजे आपले यशवंतराव चव्हाण. फक्त एक राहतं घर, कराडला गेल्यानंतर तुम्ही बघा, तिथे विरंगुळा नावाचा एक बंगला आहे, स्टँडच्या जवळच आहे. त्या विरंगुळा नावाच्या बंगल्याशिवाय त्यांच्याकडे, यशवंतराव चव्हाणांच्याकडे कुठलीही प्रॉपर्टी नाही, कुठलीच मालमत्ता. आणि ती सुद्धा त्यांनी संग्रहालयाच्या रूपानं त्या ठिकाणी समाजाला अर्पण करून दिलेली आहे. म्हणजे एवढं महान व्यक्तिमत्व या राज्यानं त्या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि ते आपण त्या पद्धतीनं त्याचं स्मरण करून ते जीवन ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या दृष्टीनं ही जयंती त्या ठिकाणी फार महत्त्वाची असते. म्हणून आपल्या शहरामध्ये असणारं हे यशवंतराव चव्हाण जे प्रतिष्ठान आहे, ज्याचं मुख्य कार्यालय आपलं मुंबईला आहे, पण त्याचं विभागीय कार्यालय एक आपल्या धाराशिवला आहे. त्या प्रतिष्ठानच्या वतीनं आणि आपल्या महाविद्यालयामध्ये असणारं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ जे नाशिकचं आहे, त्याचं स्टडी सेंटर, अभ्यास केंद्र आपल्या या ठिकाणी आहे. या दोघांच्या संयुक्त विद्यमानं आपण दरवर्षी यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती आणि पुण्यतिथी त्या ठिकाणी साजरी करत असतो. आणि या दोन्ही दिनी यशवंतरावांचं स्मरण व्हावं, त्यांच्याविषयी कृतज्ञतेची भावना आपल्याला व्यक्त करता यावी आणि तुम्हा विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं यशवंतराव काय आहेत हे समजावं म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यासाठी आज आपण जे मार्गदर्शक बोलवलेले आहेत ते प्राध्यापक AD Jadhav sir, त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर मी त्यांना विद्यार्थी म्हणूनही पाहिलेलं आहे आणि त्यांचा सहकारी म्हणूनही त्यांच्यावर काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. माझ्या पाहण्यामध्ये असणारे जे काही प्राध्यापक आहेत त्याच्यामधला एक प्राध्यापक असा मी अनुभवलेला आहे की त्या प्राध्यापकाच्या तासाला वर्गामध्ये जर अशीच गर्दी झाली, विद्यार्थ्यांना बसायला जागा नाही मिळाली, 3-3 4-4 जण बसायचे बेंचवर आणि त्याच्यावरती जागा नाही मिळाली तर विद्यार्थी खिडकीत बसून त्यांचं लेक्चर त्या ठिकाणी ऐकायचं. एवढं मोठं त्या ठिकाणी गाढं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी आपल्या महाविद्यालयामध्ये होऊन गेलं आणि त्यांनाच आपण आज या निमित्तानं या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या मुखातून आपल्याला यशवंतराव चव्हाण काय होते, त्यांचं कार्य आणि कर्तृत्व काय आहे हे सगळं त्यांच्याकडनं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की ते अगदी शांतपणे ऐका आणि जे ऐकलेलं आहे त्याचं कुठंतरी चिंतन करा, मनन करा, स्मरण करा आणि मग ते भविष्यामध्ये त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपल्याला काय करता येईल का आणि जे मार्गदर्शन आज मिळेल तेच पुढच्या पिढीला, तुमच्यानंतरच्या पिढीला तुम्ही कशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगाल याच्यासाठी त्या ठिकाणी अभ्यास चिंतन करा आणि चांगल्या पद्धतीने मार्गदर्शनाचा लाभ घ्या, एवढं आवाहन या निमित्तानं करतो. महाविद्यालयाच्या वतीनं सगळ्या निमंत्रितांचं मी या ठिकाणी व्यासपीठावरील सर्व प्रतिष्ठानचे कार्यकर्ते असतील, सगळे पदाधिकारी असतील, त्या सगळ्यांचं मी महाविद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. AD Jadhav सरांचं आणि प्राचार्य दापके साहेबांचं या दोघांचंही मी या ठिकाणी महाविद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक या ठिकाणी मी थांबवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते प्राध्यापक आनंदा जाधव सर यांना मी अशी विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करा.
शैक्षणिक आयुष्याची सुरुवात एकाच वर्षी झालेली आणि आम्ही दोघं पण मराठवाड्यात त्याच पद्धतीने काम करत राहिलो. त्याचबरोबर माझे विद्यार्थी शिष्यात इच्छेत पराजयम, नेहमी आपल्या कुठल्याही असणाऱ्या वस्तादाला वाटतं की शिष्यानं आपली पाठ लावावी, तशी माझे शिष्य खऱ्या अर्थानं म्हणायला हरकत नाही. आणि माझे शिष्य मी सगळ्याच मुलांना म्हणायचं RP कॉलेजच्या, कारण मी इतिहासचा पण होतो प्राध्यापक, मी राज्यशास्त्राचा पण प्राध्यापक होतो. कधी इंग्रजीचे प्राध्यापक नसतील तर मी इंग्रजी पण शिकवायला जायचा, कारण मी इंग्रजीचा पण MA होतो. आणि त्यामुळे सगळे माझे विद्यार्थी या ठिकाणी प्राध्यापक आपले देशमुख साहेब आहेत त्या केंद्राचे. त्याचबरोबर दोन्ही मॅडम ज्या आमच्या चळवळीतल्या, एकेकाळी महिलांच्या चळवळी आम्ही जोरात चालवायचं आणि त्याच्या असणाऱ्या आमच्या भागीदार या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर मला त्यातलं काही येत नाही, बंद करून टाका. नाही करून मी माझ्या असणाऱ्या व्याख्यानाला सुरुवात करतो. कोणत्याही असणाऱ्या एकंदरीत कार्यक्रमाची सुरुवात करताना मी सांगेन की आपल्याला काय दिसून येतं, यशवंतराव चव्हाण कोण होते. आणि मुलांनो, मी तुमच्यापुढे उभा राहणार असा वक्ता आहे की ज्यांनी यशवंतरावला पाहिलं, ज्यांनी यशवंतरावांची भाषणं ऐकली, एवढंच नाही तर ती भाषणं किती उच्च दर्जाची आहेत.
आणि जबाबदारीची जाणीव ठेवून ज्यांनी अत्यंत कार्यक्षम पद्धतीने शैक्षणिक व्यवस्थापन चालू ठेवलेलं आहे, असे आमचे सन्मित्र प्राचार्य डॉक्टर जयेश देशमुख सर, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे अनेक वर्ष या केंद्राचं काम पाहिलेले प्राध्यापक डॉक्टर DM Shinde sir, सध्या काम पाहणारे डॉक्टर देशमुख सर, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचे सदस्य असणारे आणि आज जिल्हा केंद्राचे अध्यक्ष केंद्रीय बैठकीला गेलेले असल्यामुळं सन्माननीय गोरेसाहेबाचे चिरंजीव इंजिनियर आदित्य गोरेसाहेब, या प्रतिष्ठानच्या सदस्या अनेक विषयामध्ये पदव्युत्तर डिग्री घेतलेल्या.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने व्याख्यानासाठी उपस्थित असणारे ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक जाधव सर यांचे महाविद्यालयाच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित असणारे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे माजी सहसचिव डॉक्टर रमेश दापके साहेब, त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जयसिंगरावजी देशमुख साहेब आणि उपस्थित सर्व गुरुदेव कार्यकर्ते, विद्यार्थी यांचे महाविद्यालयाच्या वतीने आभार मानून हा कार्यक्रम इथेच संपला असे अध्यक्षांच्या परवानगीने जाहीर करतो.